प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेतील भाजपा जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंद मंडळाने फोडून प्रथम क्रमांकाचे 1,55,999 रुपयाचे बक्षीस पटकावले. दहीहंडी फोडल्यावर हजारोंच्या संख्येने जमलेल्या जनसमुदायाने टाळ्यांचा कडकडाट केला. बुधवारी 4 सप्टेंबर रोजी मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील रुद्र पशुपती मैदानामध्ये भाजपा जनसुराज्य शक्ती महायुतीच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. दहीहंडीचा थरार आणि सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक, खास करून तरुण वर्ग उपस्थित होता. भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव मोहन वनखंडे तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक रकमेची भव्य अशी दहीहंडी म्हणून या दहीहंडीच्या स्पर्धेकडे पाहण्यात येत होतं. लेझर शो, डॉल्बीचा दणका यामुळे परिसर भारावून गेला होता. दहीहंडीचा थरार आणि त्यानिमित्त आयोजित करमणुकीचे कार्यक्रम पाहणारा प्रत्येक जण अक्षरशः आपले देहभान विसरून गेला होता. सगळीकडे जल्लोष जल्लोष दिसून येत होता. सिने अभिनेत्री अमृता खानविलकर, डेझी शहा यांनी आपापल्या अदानी उपस्थित रसिकांना अक्षरशः घायाळ करून सोडलं. यावेळी उपस्थित मान्यवर आमदार विनयजी कोरे सावकर, जनसुराज्य महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री समितदादा कदम, माननीय मोहन वनखंडे सर, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, संभाजी घोरपडे, आशिष शेट्टी, राज शेट्टी, विजयराव मेहते, किशोर जानकार, प्रवीण झेंडे, गणेश माळी, आनंदा गोळमाने, गजानन कोंडोळे, शोभा पुजारी, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, विरंजय कद्दू, योगेश दरवंदर, अविनाश भगत, चैतन्य कलगुटगी, विजय भैया माने, राजेंद्र पाटील, श्वेत कांबळे, सुशांत काळे, सलीम पठाण, अल्ताफ रोहिले, शंकर चव्हाण, सौ संगीता सातपुते, अमित कदम, डॉक्टर सौ विश्वगंधाताई कदम, सौ अनिता वनखंडे, हेमलता कदम, सौ जयश्री वहिनी कुरणे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.